नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? मी सोनाली, माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्याबरोबर एक नवीन रेसिपी शेअर करणार आहे, ओल्या घेवड्याची लपथबी भाजी. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर सुरुवात करूया. आता इथं पहिल्यांदा मी ओले घेवडे आहेत ते सोलून घेतलेले आहेत. आता याच्यासाठी मी एक वाटण करून घेणार आहे. त्याच्यासाठी एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी छोटासा आल्याचा तुकडा, 7 ते 8 इथं लसणाच्या पाकळ्या घेणार आहे आणि इथं थोडंसं मी सुकं खोबरंसुद्धा घेतलेलं आहे. तर याच्यानंतर मी थोडीशी कोथिंबीर घालणार आहे. तर हे मिश्रण मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे मी. हे बघा, अशा पद्धतीने मी हे मिश्रण बारीक वाटून घेतलेलं आहे. आता इथं मी लोखंडी एक पॅन घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी एक अर्धा चमचा इथं मी तेल घातलेलं आहे. तर याच्यामध्ये मी हे घेवडे आहेत ते आपल्याला तेलामध्ये छान असे 7 ते 8 मिनिटासाठी मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. आता इथं मी लोखंडी पॅनचा वापर केलेला आहे, कारण लोखंडी कढईमध्ये तुम्ही ज्या भाज्या करता त्याच्यामुळं आपल्या शरीराला लोह मिळतं आणि हे आपल्या शरीराला खूप उपयुक्त असतं. याच्यासाठी मी ही ओल्या घेवड्याची लपथबी भाजी लोखंडी कढईमध्ये करते. हे बघा, घेवडे आपले भाजून झालेले आहेत. आता हे घेवडे मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आता त्याच पॅनमध्ये मी तेल घालणार आहे. आता इथं मी 1 चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं चांगलं भाजल्यानंतर याच्यामध्ये मी कढीपत्ता घालते. याच्यानंतर जे मिश्रण वाटलेलं होतं ते मी याच्यामध्ये घालते. हे मिश्रण जे आहे आपल्याला तेलामध्ये छान असं इथं परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे.
आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालणार आहे, अर्धा चमचा गरम मसाला पावडर घालणार आहे. त्याचबरोबर इथं मी कांदा लसूण मसालासुद्धा घालणार आहे. इथं मी 2 ते 2.5 चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे कांदा लसूण मसाला आपल्याला तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे.
Hello? Hello?
आता याच्यामध्ये मी जे घेवडे भाजलेले होते ते याच्यामध्ये घालून घेणार आहे.
Okay. Thank you for calling Blue Zone Events.
आता हे घेवडेसुद्धा आपल्याला या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत.
Training Am I speaking with? Thank you, Mr. Peterson. How are you doing today? Amazing. I'm the best director. This is an event that you today. Anything you
आता याच्यामध्ये मी अंदाजानुसार पाणी घालणार आहे.
we have balance of
जास्त पाणी घालणार नाही आहे, कारण मला ही लपथबी भाजी बनवायची आहे, जास्त पातळ बनवणार नाही मी. याच्यासाठी इथं मी अंदाजे पाणी घातलेलं आहे, कारण अजून घेवडे जे आहेत ते आपल्याला शिजवायचे आहेत. अजून थोडंसं पाणी घालते मी.
Your daughter's in sixth grade, right?
आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालणार आहे.
No,
बारीक चिरलेली आता मी कोथिंबीर घालते वरून.
Because of which this call got turned off. It went to your initial cancel.
ते पुन्हा मी मिक्स करून घेते. मीडियम गॅसवर आपल्याला एक 5 ते 6 मिनटासाठी हे उकळी येऊन द्यायचं आहे
That's it. All right.
आणि नंतर पुन्हा मी मीडियम गॅस करून एक 10 ते 12 मिनटासाठी हे शिजण्याकरता ठेवून दिलेलं आहे.
Anything else call? Have a good night. Lady Bonnie,
हे बघा, पुन्हा एकदा मी मिक्स करून घेते.
I can get you the best
आता याच्यानंतर मी याच्यामध्ये एक 2 चमचे मी शेंगदाण्याचं कूट घालणार आहे, कारण शेंगदाण्याच्या कुटामुळे अजून चांगले चविष्ट लागते ही लपथबी घेवड्याची भाजी. आता हे कूट घातल्यानंतर मी पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहे आणि मीडियम गॅसवर मी 10 ते 12 मिनटासाठी छान असं शिजवून घेतलेलं आहे.
Okay.
हे बघा, घेवड्याची भाजी इथं छान अशी आटलेली आहे.
बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान आणि चविष्ट लागते. घेवडेसुद्धा आपले इथं छानपैकी शिजलेले आहेत. आपली इथं लपतबी ओल्या घेवड्याची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता एका प्लेटमध्ये मी सर्व केलेले आहे. तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. लोखंडी पॅनमुळं एक नवीन टेस्ट येते, वेगळी टेस्ट येते या लपथबी घेवड्याच्या भाजीला. तुम्ही अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.